SINDHU
Sindhu, अगं झाला की नाही? बाई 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 बाई, अगं काय सत्यानाश केलास या भाकऱ्यांचा. काय गं कार्टे, तुझ्या जन्मदात्री आईनी काहीही शिकवलेलं नाहीये का तुला? या अशा करतात होय ग भाकऱ्या?
धाकटी आई, मी तुला सांगितलं होतं ना, मला नाही करता येत भाकऱ्या.
काम टाळण्यासाठी नसती कारण देऊ नकोस हा. अगं एक साधं काम सांगितलं तेवढं सुद्धा होईना तुझ्याच्यानी.
अगं किती उशीर जेवायला? काय करतीयस एवढा वेळ? झाला की नाही स्वयंपाक?
अगं ही नतद्रष्ट कार्टी काही धड करेल तर ना. साध्या भाकऱ्या करायला सांगितल्या तिला, कसं नासवून ठेवलंय बघ सगळं पीठ.
जे काही नुकसान करतीये ना ते हिच्या सासरकडून वसूल करून घे. हिचे सासरे पुण्याचे अगदी अव्वल सराफ आहेत.
हे आई, खरंच ग, त्या गोदावरीच्या लग्नात त्यांनी त्यांच्या व्यायांकडच्या आणि नात्यातल्या सर्व बायकांना एकाहून एक दागिने दिले होते ना? खरंय का ग ते?
हो, अगदी 16 आणे खरंय. पण नंतर त्या गोदीच्या सासरकडच्यांनी सगळं फुंकून टाकलं हेही तितकंच खरंय. पण तुला सांगते, रानडेंशी नातं जुळतंय म्हणजे तुला लाभ होणार हे निश्चित. <laughs> काय ग पोरी, सासरी गेल्यावर आम्ही जे सांगू ते त्यांच्याकडे मागशील ना?
काय मागायचंय?
आगाऊ आहे काय?
ए उठ ग, जा गहू दळून आण. अगं बघतीयस काय तोंडाकडे, जा निघ. काय होणार आहे हिचं आयुष्यात कोण जाणे. त्यात आता हा त्रिपाद दोष. आई, हे त्रिपाद दोषाचं प्रकरण खरंच आपल्यावर नाही ना उलटणार?
आहेच का तुझं अजून ते पहिले पाडे 55? अगं तू कशाला करतेस एवढी चिंता? तुला माहितीये का, त्या लेले गुरुजींनी दातेंची सून आहे ना, तिला सुद्धा हाच दोष सांगितला होता. काय झालं तिचं? करतीये ना छान संसार.
तू काहीही चिंता करू नकोस.
अगं पण आई, त्यांनी सांगितलेलं भाकीत खरं ठरलंय असं सांगणारी ही लोक आहेतच ना.
अगं तू हे सगळं सोड बघू. उद्या लग्नाची बोलणी करायला येणार आहेत ते, तेव्हा त्या लेले गुरुजींनी काही गोंधळ नाही घातला म्हणजे मिळवलं.
चला, ध चा मा करून झाला एकदाचा. सिंधूची नवी पत्रिका माझ्या माझ्या काय माझ्या नाही, भामिनीबाईंच्या मनाला पटेल अशी पत्रिका तयार करून झाली बुवा. पार्वती नंदना गणराया, यात माझा काही दोष नाही बघ. त्या सिंधूच्या पत्रिकेत त्रिपाद दोषासारखा भयंकर दोष आहे, पण तिच्या मातोश्रीला तिच्या आयुष्याची काळजी असणं स्वाभाविक आहे. त्यांनी दिलेल्या धनाशी प्रामाणिक राहून मी फक्त त्यांच्या अपेक्षांची पूर्तता केली आहे. तुझा आशीर्वाद आहेतच रे पाठीशी, त्याच बळावर तर इथपर्यंत मजल मारलीये. <laughs> कृपा कायम राहू दे रे गौरी सुता. <laughs>